नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सारांश बुक मराठी या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा नाटकाबद्दल जे मराठी रंगभूमीचं एक अमर प्रतीक आहे. एक असं नाटक ज्याने असंख्य लोकांना रडवलं, विचार करायला भाग पाडलं आणि आजही प्रत्येक संवाद मनात खोलवर रुजतो. हो मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत नटसम्राट, महान कवी आणि नाटककार वि. वा. शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांनी लिहिलेलं एक अमर कलाकृती. हे नाटक केवळ एका कलाकाराची कथा नाही, तर हे प्रत्येक त्या माणसाची कथा आहे जो कधीकाळी आपल्या जीवनाचा नायक होता, पण आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात मात्र प्रेक्षकच उरतो. गणपतराव बेलवळकर नाव ऐकल्या क्षणीच डोळ्यांसमोर येतो एक थोर रंगकर्मी. रंगभूमीवर ज्याने अनेक भूमिका वठवल्या, शेकडो पात्र साकारली. त्याच्या आवाजात जादू होती, अभिनयात आत्मा होता आणि व्यक्तिमत्वात राजेशाही तेज. लोक त्याला प्रेमाने म्हणायचे नटसम्राट. त्याचं आयुष्य म्हणजे रंगमंचावरचं साम्राज्य. रोज टाळ्या, जय जयकार, प्रकाश झोत आणि संवादांच्या गजरात तो जगत होता. पण मित्रांनो, रंगमंचावरचा राजा जेव्हा रंगमंचावरून खाली उतरतो तेव्हा त्याचं राज्य संपतं आणि सुरू होतं एक नवीन नाटक, वास्तवाचं. गणपतराव निवृत्त होतो, वय वाढतं, नाटकं कमी होतात, शरीर थकू लागतं, पण मन मात्र अजूनही रंगमंचावरचं असतं. तो आरशासमोर उभा राहतो आणि स्वतःशीच संवाद म्हणतो, कधी हॅमलेटचे, कधी राजा लिअरचे, कधी कोणाचे. पण आता टाळ्या नाहीत, प्रेक्षक नाहीत, प्रकाश झोत नाही, फक्त शांतता. त्याच्यासोबत आहे त्याची पत्नी कावेरी, एक शांत, संस्कृत पण ताकदीची स्त्री. गणपतरावचं जग तीच आहे. ती त्याच्यावर अमर्याद प्रेम करते, त्याच्या वेडसर कलाप्रेमाला समजून घेते. दोघांनी मिळून आपल्या मुलांना वाढवलं, त्यांचं घर बांधलं, सर्व काही दिलं. पण काळाचं चक्र कोणासाठी थांबत नाही. मुलं मोठी झाली, लग्न झाली, नवी घरं झाली आणि आता वृद्ध आई-वडील त्यांच्यासाठी ओझं बनले. गणपतराव आणि कावेरीनी आपल्या आयुष्याची सगळी पुंजी मुलांवर ओतली होती. पण जेव्हा त्यांनी थोडं प्रेम, थोडी साथ मागितली, तेव्हा मिळाली ती फक्त उपेक्षा. ज्याने एकेकाळी प्रेक्षकांचं प्रेम कमावलं, तोच आता आपल्या मुलांच्या घरात जागेसाठी भटकू लागला. हा प्रसंग केवळ गणपतरावचा नाहीये, तर आपल्या समाजातील असंख्य वृद्ध आईवडिलांचा आहे, जे कधीकाळी आपल्या लेकरांसाठी झटले, पण शेवटी एकाकी झाले. गणपतराव ह्या सगळ्याला समजून घेण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचा अभिमान, त्याचा कलाकार असलेला स्वभाव त्याला शांत बसू देत नाही. तो हसतो, संवाद म्हणतो, पण आतमध्ये रोज थोडा थोडा तुटत जातो. त्याचं वेड कला नाही, ते वेड आहे आपलं अस्तित्व टिकवण्याचं.
तो पुन्हा पुन्हा म्हणतो, आह, आयुष्य म्हणजे नाटकच की रे, आपण सगळे कलाकार, कुणी चांगले कुणी वाईट. कधी तो जुन्या सहकलाकारांच्या आठवणीत रमतो, कधी आपल्या नाटकातील संवाद पुन्हा पुन्हा बोलतो, जणू काही रंगमंच अजूनही त्याच्या समोर आहे. पण आता वास्तव त्याला थांबवतं. आता कावेरीही थकली आहे. दोघेही एकमेकांच्या आधारावर जगतायत आणि हळूहळू जगण्याचं ओझं वाढतंय. मग एक दिवस कावेरी आजारी पडते. गणपतराव तिला धीर देतो, तिच्या शेजारी बसतो, तिच्याशी गप्पा मारतो, जुन्या नाटकांच्या आठवणी काढतो. पण तिचा जीव निघून जातो शांतपणे. ती गेल्यानंतर गणपतराव पूर्णपणे तुटतो. त्याचं जग उद्ध्वस्त होतं. आता ना रंगमंच उरतो, ना घर, ना साथ. तो रस्त्यांवर भटकायला लागतो. लोक त्याला वेडसर समजतात. कोणी त्याच्याकडे दया दाखवतं, कोणी हसतं, पण तो अजूनही संवाद म्हणतो, हसत खेळत आयुष्य गेलं ए, आता काय एवढं रडायचं? शेवटचं दृश्य म्हणजे मनाला हादरवून जाणारं आहे. गणपतराव समुद्रकिनारी पोहोचतो. थंड वारा, शांत समुद्र आणि एकटेपण. तो बसतो आणि स्वतःशीच बोलतो, कावेरी ये, आज पुन्हा एकदा नाटक करूया. शेवटचं नाटक जीवनाचं. तो जणू पुन्हा रंगमंचावरचं पात्र बनतो. त्याच्या चेहऱ्यावर समाधान असतं आणि पुढच्या क्षणी तो त्या समुद्रात विलीन होतो. टाळ्या नाहीत, प्रकाश नाही, प्रेक्षक नाहीत, फक्त एक कलाकार आणि त्याचं आयुष्य. मित्रांनो, नटसम्राट हे नाटक फक्त कलाकाराचं आयुष्याचं चित्रण नाही, हे एका पिढीचं वास्तव आहे. वृद्धापकाळातील एकांकीपणा, स्वाभिमान, प्रेम आणि विस्मरण ह्या सगळ्या भावनांचा संगम या कथेत आहे. गणपतराव बेलवळकर आपल्याला शिकवतो की टाळ्या संपल्या तरी माणूस संपत नाही. त्याची कला, त्याची आठवण, त्याचं अस्तित्व हे सगळं अमर असतं. आपल्यापैकी प्रत्येक जण या कथेत स्वतःला कुठेतरी पाहतो. आपण ही भूमिका वठवत असतो, मुलगा, बाप, आई, पती, मित्र. पण एक दिवस ह्या सगळ्या भूमिका संपतात. तेव्हा उरतं ते फक्त मी कोण आहे हा प्रश्न. गणपतरावचं आयुष्य हा त्या प्रश्नाचाच प्रवास आहे. त्याने जगापुढे अनेक भूमिका साकारल्या, पण शेवटी स्वतःच्या आयुष्याची भूमिका समजायला त्याला शेवटपर्यंत झगडावं लागलं. आज आपण जेव्हा नटसम्राट वाचतो किंवा पाहतो तेव्हा फक्त एक नाटक पाहत नाही, आपल्या आयुष्याचा एक आरसा पाहतो. आपल्या आईवडिलांची वेदना, त्यांच्या त्यागाचं मोल आणि आपल्या स्वार्थी जगाचं वास्तव त्यात दिसतं. म्हणूनच हे नाटक दशकानुदशकं लोकांच्या मनात जिवंत आहे. नाना पाटेकर, मोहन आगाशे किंवा शिरीष पवार ज्यांनी ज्यांनी ही भूमिका केली त्यांनी गणपतराव जिवंत केला. कारण ही भूमिका फक्त अभिनय नाही, ती अनुभूती आहे. आणि मित्रांनो, नटसम्राट आपल्याला एक मोठा धडा देतो.
की जीवन हे एक रंगमंच आहे. आपण त्यावर कितीही चांगली भूमिका केली तरी एक दिवस पडदा खाली येणारच. म्हणून टाळ्यांच्या मोहात अडकू नका. प्रेम जपा, नाती जपा आणि आयुष्याच्या प्रत्येक दृश्यात मनापासून जगा. जर तुम्ही अजून हे नाटक वाचलं नसेल तर नक्की वाचा आणि जर वाचलं असेल तर पुन्हा एकदा वाचा, पण यावेळी फक्त गणपतराव म्हणून नाही, तर स्वतः म्हणून. कारण प्रत्येकाच्या आत एक छोटासा नटसम्राट असतो, जो जगासमोर अभिनय करतो, पण अंतमनात फक्त प्रेम आणि वेदना लपवून ठेवतो. जर हा सारांश तुम्हाला भावला असेल तर सारांश बुक मराठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आमच्यासाठी टाळ्यांचा गजरासारखा असतो. पुढच्या व्हिडिओत भेटू एका नव्या पुस्तकासोबत, एका नव्या विचारांसह. तोपर्यंत रंगमंचावरचं आयुष्य संपलं तरी आयुष्याचं नाटक सुरूच असतं. धन्यवाद.